झालेला आहे. त्याच्यानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. आपण देखील अजितदादांना आठवड्यापूर्वी भेटला होता. काय परिस्थिती आहे? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहे?
जेव्हा आठ दिवसापूर्वी अं, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागली तेव्हा खासदार साहेब आणि चारही आमदार आम्ही अं, दादांना बारामतीला भेटायला गेलो. ती आमची शेवटची भेट होती आणि दादांना जेव्हा भेटलो त्यावेळेस दादांबरोबर वीस पंचवीस मिनिटं मोकळ्या गप्पा मारायला मिळाल्या आणि दादांनी तेव्हा सांगितलं की राज्य पातळीवरती आपल्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतोय, तर आपण सोलापूर जिल्ह्यात देखील एकत्र लढावं. तुम्हाला जी जी ताकद आहे ती ती ताकद आम्ही आपल्याला देऊ आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला एकसंघ राहायचंय, अशा पद्धतीचे दादांचे ते शेवटचे बोल होते आणि ते आमच्या कानात आहेत आणि त्या पद्धतीनेच भविष्यात आम्ही वाटचाल करू.
आता समीकरण बदलत आहेत, राष्ट्रवादी एकत्र येण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. तर आता तुम्ही शरद पवारांचे आमदार आहात, पवार पक्षाची काय भूमिका आहे?
नाही, मुळामध्ये हा खूप वरिष्ठ लेवलचा विषय आहे. मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु मागे पण आपल्याला बोललोय, आज पण बोलतो की दोन पवार कुटुंब परिवार एकत्र येणं ही आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्याची इच्छा आहे आणि ते पवार कुटुंब एकत्र यावं. पक्ष येतील ते नंतरची बाजू आहे, पण पवार कुटुंब एकत्र यावं ही आमची भावना आहे.